स्टार प्रवाहावरती लवकरच एक शो चालू होणार आहे. 25 एप्रिलपासून शनिवार ते रविवार संध्याकाळी 9 वाजता शो चालू होणार आहे. हा एक रियालिटी शो असणार आहे जो कुकिंगच्या रिलेटेड असणार आहे. तर ह्या शोमध्ये कोणते कंटेस्टंट असणार आहेत, कोणते चांगले चांगले यूट्यूबर असणार आहेत, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ह्या शोमध्ये हा एक रियालिटी शो आहे जो कुकिंग बेस आहे आणि ह्याच्यामध्ये कुकिंग प्लस कॉमेडी असा कंटेंट असणार आहे. तर ज्यांना कुकिंग आवडते आणि प्लस आपल्या फेवरेट यूट्यूबरला पण बघायची इच्छा असेल ना, तर हा शो नक्की पहा. टीव्हीवरती तुम्हाला दिसेल हा शो 26 एप्रिलपासून संध्याकाळी 9 वाजता. तर आपण कंटेस्टंटची सगळ्यात अगोदर जे कंटेस्टंट, भरपूर सगळे कंटेस्टंट घेतलेले आहे शोमध्ये. जसं हिंदीचा हा कॉपी पेस्ट आहे, पण हिंदीमध्ये एक लिमिटेड कंटेस्टंट होते, 10 कंटेस्टंट वगैरे असे. तर ह्या शोमध्ये खूप कंटेस्टंट घेतलेले आहेत त्यांनी आणि प्लस ह्याच्यामध्ये यूट्यूबर पण आहेत, त्यामुळे शो बघायला खूप मजा येणार आहे. ह्या शोमध्ये टोटल 14 कंटेस्टंट असणार आहे, 2-2ची जोडी असणार आहे हे आपल्याला माहीतच आहे. आणि ह्या शोचे जे अँकर आहेत ते आहेत अमेय वाघ आणि त्यांच्यासोबत जे आहेत जे गेस्ट म्हणू शकतो किंवा जसं हिंदी शोमध्ये आपले पाजी होते तसं ह्या शोमध्ये असणार आहे जयंती कठाले. त्या एक उद्योजक आहेत आणि त्यांचे स्वतःचे असे खूप जास्त हॉटेल्स आहेत, बिझनेस आहेत आणि खूप चांगल्या अशा कुक आहेत त्या स्वतः आणि मराठी कल्चरला पुढे घेऊन जाण्याचं काम त्या करतात आहे. त्यामुळे त्यांची निवड खूप योग्य आहे मला तरी असं वाटतं. त्यामुळे तर खूप चांगली टेस्ट येईल ह्या शोला. सगळ्यात अगोदर 1 नंबरवरती जो कंटेस्टंट आहे तो आहे आशिष पाटील. ह्याला सगळे ओळखतच असतील, खूप चांगले डान्स त्यांनी शिकवलेले आहेत, बसवलेले आहेत. हा एक कोरिओग्राफर आहे आणि खूप चांगले चांगले हिंदी मराठी दोन्हीमध्ये पण तो खूप काम करत आहे. तो खूप चांगला असा कंटेस्टंट आहे. सेकंड कंटेस्टंट आहेत रुपाली भोसले. रुपाली भोसले यांना तर सगळेच ओळखत असतील, बिग बॉस कंटेस्टंट आहेत आणि आई कुठे काय करते ह्या मालिकेमधून खूप जास्त निगेटिव्ह पात्र करूनही खूप जास्त फेमस झालेले आहेत. तर रुपाली भोसलेला बघण्यासाठी खूप लोक एक्सायटेड असतीलच. विलन असूनही ते खूप जास्त त्यांची प्रसिद्धी, त्यांचं क्रेज आहे. तिसऱ्या नंबरवरती ज्या कंटेस्टंट आहेत त्यांचं नाव ऐकून तुम्हाला खूप असं शॉक बसेल, कारण ते आहेत गौतमी पाटील. आता गौतमी पाटील कोण आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण अख्खं महाराष्ट्र ओळखतो. पण फॉर्च्युनेटली असो अनफॉर्च्युनेटली असो कोणालाही डिफेम करण्याची कोशिश नाही, पण गौतमी पाटील यांना सगळेच ओळखतात. तर ह्यांना ह्या शोमध्ये घेतलेलं आहे. मे बी ह्यांचे एक वेगळा ऑडियन्स बेस असेल, त्यांना पाहिजे इच्छा असेल, त्यामुळे त्यांना घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर 4 नंबरचे कंटेस्टंट आहे स्मिता गोंदकर. ह्या पण बिग बॉस कंटेस्टंट आहे आणि मालिक्यामध्ये पण ह्या काम करतात, तर ह्यांना पण तुम्ही बघितलं असेल. त्याच्यानंतर 5 नंबरचा जो कंटेस्टंट आहे तो खूप जास्त एक्साइटिंग आहे असं तुम्ही म्हणू शकता आणि त्यांचे चर्चे कुठेही कधीही चालूच असतात आणि हे पण बिग बॉस कंटेस्टंट आहेत. आणि आता रिसेंटली जो बिग बॉस झाला ना, तर त्यातला जो छोटा पुढारी आहे ना, ते 5 नंबरचे कंटेस्टंट आहेत. आणि छोटा पुढारीला बघण्यासाठी भरपूर लोक एक्सायटेड असतील, कारण छोटा पुढारी कॉमेडी तर करणारच आणि जे त्याचे स्टेटमेंट असतात त्या ऐकून सगळ्यांना हसायला तर येईलच म्हणा.
तर छोटा पुढारी तर ह्या शोमध्ये त्यांनी घेतलेलंच आहे. आणि आता त्यांचं एक गाणं रिलीज झालं होतं, त्याच्यावरून पण त्यांना खूप, त्यांच्या प्रत्येक गोष्टीवरून लोक त्यांना ट्रोल वगैरे करत असतात आणि ते असतात चर्चेमध्ये. तर नेक्स्ट कंटेस्टंट आहे पुष्कर श्रोत्री. यांना खूप चांगले आहे, खूप दिग्गज कलाकार आहेत आणि खूप पिक्चर्समध्ये तुम्ही पाहिलं असेल यांना ॲज अ कॉमेडियन पण खूप चांगले मूवीज त्यांनी केलेले आहेत. तर ह्यांना पाहायला खूप मज्जा येईल, खूप ज्येष्ठ असे कलाकार आहेत ते. त्याच्यानंतर 7 नंबरवरती येतात ते आपले DP दादा धनंजय पवार, कोल्हापूरची शान आणि बिग बॉस फेम ॲक्ट्रेस म्हणू शकतो, कारण आता यूट्यूबर आहेत आणि त्यांना इतकं चांगली संधी मिळते आणि खूप मजा येईल, कारण कॉमेडी आणि DP दादाचं नातं खूप चांगलं आहे आणि बिग बॉसमध्ये आपण पाहिलंच आहे त्यांना. तर DP दादा पण ह्या शोमध्ये आहेत, त्यामुळे एक यूट्यूबची ऑडियन्स त्यांना जोडणार आहे आणि शोला किती कोणी बोललंच की कॉपी पेस्ट आहे तरी पण शो खूप गाजणार आहे, कारण यूट्यूबर लोकांना पण त्यांनी घेतलेला आहे आणि वेगवेगळ्या फील्डमधून लोकांना त्यांनी घेतलेलं आहे, त्यामुळे शो गाजेलच. त्याच्यानंतर 8 नंबरचं कंटेस्टंट आहेत विनायक माळे. हे पण यूट्यूबर्स आहे, तुम्हाला माहीतच आहे आणि यूट्यूबवरती पण 2-3 लोकांना त्यांनी घेतलेलं आहे, कारण त्यांना माहीत आहे की यूट्यूबचा जी ऑडियन्स आहे ना ती खूप जास्त मोठी आहे, त्यामुळे त्यांनी घेतलेलं आहे यूट्यूबरवाल्यांना पण. त्याच्यानंतर 9 नंबरच्या ज्या कंटेस्टंट आहेत त्या मधुराणी प्रभुलकर. ह्यांना तुम्ही सगळेच ओळखता की आई कुठे काय करते फेम ॲक्टर मधुराणी, तर ह्यांना सगळे टू झेड लोकं ओळखतात. पण आई जसं मालिकामध्ये त्यांना सगळं स्वयंपाक येत होता, पण रिअल लाईफमध्ये त्यांना ह्या गोष्टी येतात का नाही पाहायला मज्जा येईल, तर तुम्ही त्यामुळे नक्की शो बघा. त्याच्यानंतर 10 नंबरचे कंटेस्टंट आहेत हेमंत धोमे. तर आता त्यांचा मूवी रिलीज झालेला होता आणि हे पण खूप चांगले असे ॲक्टर आहेत, तुम्हाला खूप मज्जा येईल यांना पाहून. त्याच्यानंतर 11 नंबरवरती आहेत माधुरी पवार. माधुरी पवार खूप अशा चांगल्या नृत्यांगना आहेत असं म्हणू शकतो आपण आणि खूप मालिकांमध्ये पण त्यांनी काम केलेलं आहे आणि यूट्यूबवर त्यांचं स्वतःचं चॅनल पण आहे, तर ह्या पण आहे शोमध्ये. त्याच्यानंतर 12 नंबरच्या ज्या कंटेस्टंट आहेत हिंदी मराठी आणि हिंदी मराठी दोन्ही बिग बॉस पण म्हणू शकता, म्हणजे सगळे रियालिटी शो करून झालेले आहेत आणि आताचे जे मास्टर शेफ होता, सेलिब्रिटी मास्टर शेफ, ते पण केलेलं आहे, टॉप 5मध्ये पण आलेले आहेत आणि ती म्हणजे निक्की तांबोली. निक्की तांबोळीला तर सगळेच ओळखतात आणि आता ते मास्टर शेफ मतलब सेलिब्रिटी मास्टर शेफ ते टॉप 5मध्ये येऊन आता ह्या शोमध्ये आलेली आहे निक्की. आणि आता ते असं म्हणू शकणार नाही की मला जेवण बनवायला येत नाही, कारण टॉप 5मध्ये होती आणि तो शो काही कॉमेडीचा नव्हता, तो अस्सल जेवण बनवण्याचा शो होता. त्यामुळे निक्कीचं आता नाटकं ह्या शोमध्ये चालणार नाहीत की मला जेवण येत नाही, हे काय असतं, जसं प्रोमोमध्ये आपण पाहिलं की ठेसा म्हणजे काय, झुमका म्हणजे काय तिला माहीत नाही, असं होऊ शकतं का? म्हणजे आता मास्टर शेफ केले, इतकं बिग बॉस केले आणि तिला मास्टर शेफच्या पूर्ण जर्नीमध्ये झुमका म्हणजे तिला काय समजलं नसेल का झुमका काय असतं ते, तर ठीक आहे सोडा. तर निक्की तांबोळी पण असणार आहे आणि छोटा पुढारी आणि निक्की तांबोळी एका शोमध्ये आहेत.
दोघांचं कॉम्बिनेशन खूप वियर्ड आहे. ज्यावेळेस एकत्र येईल त्यावेळेस धमाकाच होईल, तर खूप मज्जा येईल पाहायला. त्याच्यानंतर जे कंटेस्टंट आहेत विजय पाटकर, तर ह्याच्यासोबत अजून एक कंटेस्टंट आहे, तर त्यांचं नाव तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर हे 12 कंटेस्टंटची नावं समोर आलेली आहेत. तर ह्यातून तुम्ही कोणाला सपोर्ट करताय किंवा तुम्ही कोणासाठी हा शो बघणार ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. मी तर माझे जे फेवरेट कंटेस्टंट आहेत त्याच्यामध्ये रुपाली भोसले असो किंवा मधुराणी असो, तर ह्यांच्यासाठी आणि DP दादा एक, तर ह्यांच्या तिघांसाठी तरी मी हा शो नक्की पाहेल. स्टार प्रवाहवरती 26 एप्रिलपासून संध्याकाळी 9 वाजता फक्त शनिवार आणि रविवारी पाहायला तुम्हाला भेटेल. तर हा शो पाहायला विसरू नका आणि तुमच्या आवडतं जो कोणी असेल त्याला सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका.